शेतकरी मित्रांनो नमस्कार. ॲग्रो इंडिया गुरुमध्ये मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बटाटा बटाटा हे क्रॉप लागवड चांगल्या प्रमाणात झाली आहे आणि ह्यावर्षी रेटही खूप चांगले आहेत बटाट्यासाठी. त्यामुळे आपल्याला बटाटा या पिकाची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण या वातावरणामुळं ह्यावेळेस थंडीही खूप लेट झाल्यामुळे बटाटा ज्या प्रमाणात पोसायला पाहिजे, ज्या प्रमाणात लागायला पाहिजे त्या प्रमाणात लागत नाही आहे. त्यामुळे आपल्याला महत्त्वाच्या कोणकोणत्या फवारण्या घेणं आवश्यक आहे हे तेवढंच महत्त्वाचं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांची, ज्या ज्या आपल्या मित्रांची आता बटाटा लावून समजा तीस चाळीस दिवसाच्या पुढे झाले आहे, त्यांनी नेमकी फवारणी कोणती घ्यायची की बटाटा जास्तीत जास्त लागेल आणि तो पोसेल चांगला, वजनदार बनेल आणि आकर्षक बनेल. तर यासाठी काही महत्त्वाच्या फवारण्या आहेत, त्या आपण वेळोवेळी देणार आहोत मित्रांनो. तर आता आपल्याला आपला ज जे पीक आहे बटाटा हे जर तीस चाळीस दिवसाच्या पुढे झालं असेल तर आता आपल्याला फवारणी कोणती घ्यायची आपण हे बघणार आहोत मित्रांनो. ही जर फवारणी घेतली तर तुमचा जो बटाटा आहे अतिशय आकर्षक आणि त्याची साईज चांगली बनेल, सेटिंग चांगली होईल बटाट्याची. यामुळे आपल्याला ही फवारणी पण घेऊ शकतो आणि ड्रीपद्वारे पण आपण सोडू शकतो मित्रांनो. तर आपल्याला काय कोणती फवारणी घ्यायची आपण ते बघणार आहोत मित्रांनो. तर आपल्याला फवारणी घेताना सगळ्यात प्रथम आळी आणि थोडासा सकिंग अटॅक म्हणजे मावा, थ्रिप्स, तुडतुडे असा विविध अटॅक आपल्या पिकावर दिसून येतोय. तर त्यासाठी आपल्याला प्रोफेक्स सुपर घ्यावं लागेल मित्रांनो. प्रोफेक्स सुपर काय करेल, तुमच्या मावा, थ्रिप्स, तुडतुडे, त्यानंतर जी अळी आलेली आहे त्या अळीचा नायनाट करेल. तर याला दोन एम एल प्रति लिटर आपल्याला वापरायचं आहे. दोन एम एल प्रति लिटर आपल्याला या ठिकाणी त्याचा वापर करायचा आहे. यासोबत आपण कल्टार, सिंजेंटाचं कल्टार हे वापरायचे आहे. हे प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे, खूप चांगलं प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे. त्याचा जर वापर कराल तर तुमच्या फळाची साईज म्हणजे तुमच्या बटाट्याची जी साईज आहे ती चांगली वाढेल, चमक चांगली वाढेल आणि जी सेटिंग आहे ती चांगली वाढेल मित्रांनो. तर याचं प्रमाण किती, याचं अर्धा एम एल प्रति लिटर आपल्याला वापरायचं आहे. फक्त अर्धा लिटर प्रति एम एल याचा वापर करायचा आहे मित्रांनो. म्हणजे आणि यासोबत आपल्याला स्टिकर घ्यायचं आहे, सिलिकॉन बेसमधील आपल्याला स्टिकर या ठिकाणी वापरायचं आहे मित्रांनो. तर ते आपल्याला प्रतिपंप फक्त पाच एम एल वापरायचं आहे. प्रतिपंप आपल्याला फक्त पाच एम एल वापरायचं आहे. परत एकदा मित्रांनो लक्षात घ्या की आपल्याला प्रोफेक्स सुपर हे दोन एम एल प्रति लिटर वापरायचं आहे. यानंतर कल्टार हे सिंजेंटाचं अर्धा एम एल प्रति लिटर वापरायचं आहे आणि जे स सिलिकॉन बेसमध्ये स्टिकर आपण घेतो आहे हे प्रतिपंप फक्त पाच एम एल वापरायचं आहे. ह्या तिन्ही औषधीचा फवारणी करा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट दिसून येतील मित्रांनो. बटाटा हा चांगल्या प्रमाणात लागलेला दिसेल आणि तिची साईज आणि जी शायनिंग आहे ती खूप चांगली दिसेल. तर मित्रांनो अजून आपल्याला काय करायचं, ज्या शेतकरी मित्रांचं ड्रीपवरती बटाटा लागवड आहे त्यांनी ही फवारणी झाल्यानंतर, खत दिल्यानंतर तुम्ही तर माती लावणार आहात, परंतु ज्या शेतकऱ्यांची ड्रीपवरती लागवड आहे त्या शेतकऱ्यांनी ड्रीपमधून कल्टार जे औषध आपण सिंजेंटाचं सांगतोय हे कल्टार औषध तुम्ही जमिनीतील ड्रीपद्वारेही देऊ शकता. याचा खूप चांगला फायदा तुम्हाला दिसून येईल. तो पण आपण फक्त याचा वापर आपल्याला साठ एम एल प्रति एकरसाठी वापरायचा आहे. साठ एम एल प्रति एकरला आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचं आहे मित्रांनो. साठ एम एल जर सोडलं तर तुम्हाला खूप आमूलाग्र बदल हे आपल्या पिकामध्ये दिसून येतील. तुम्ही साठ एम एल सॉईल ॲप्लिकेशन म्हणजेच मातीतून म्हणजे ड्रीपमधून आपण पिकांना मुळापर्यंत देऊ शकतो. जे बटाटे आता पोचताय त्या पोचण्यासाठी मदत होईल, वजन वाढण्यासाठी मदत होईल आणि बटाटा एकदम आकर्षक बनेल. फक्त जमिनीतून सोडताना आपल्याला काळजी ही घ्यायची की फक्त साठ एम एल सोडायचं आहे, याच्यापेक्षा जास्त द्यायचं नाही आहे. साठ एम एल पाण्यामधून सोडायचं आहे आपल्याला. तर साठ एम एल आपण पाण्यातून आणि फवारणीतून अर्धा एम एल प्रति लिटर आपल्याला फवारणी करायची कल्टारची. या पद्धतीनं तुम्ही फवारणी आणि ड्रीपमधून <clears throat> कल्टार हे औषध सोडा मित्रांनो. खूप चांगला फायदा तुम्हाला बटाटा या पिकामध्ये दिसून येईल. जे मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील अशा सर्व मित्रांनी सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्यासाठी वेगवेगळ्या पिकावरती घेऊन येणार आहोत. तर जे मित्र नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर आणि लाईक नक्की करा मित्रांनो, कारण असे व्हिडिओ मी आपल्याला वारंवार देतच राहणार आहे. काही आपल्या अडचणी असतील, काही प्रश्न असतील तर निश्चितच ल कळवा मित्रांनो. धन्यवाद आपल्या सर्वांचे, धन्यवाद.